तुमच्या शाळेतील मित्र, त्याची चित्रपट अभिनय करण्यासाठी निवड झाली आहे. त्याचं नाव आहे राम पाटील. त्याची मुलाखत घ्या. परिचय. नमस्कार. आज शाळेचा वार्षिक महोत्सव आहे. त्यानिमित्ताने चित्रपटात बालकलाकार म्हणून निवड झालेल्या राम पाटील या विद्यार्थ्याची आपण मुलाखत घेऊया. सर्वप्रथम तुझं अभिनंदन. तुझी कोणत्या चित्रपटासाठी निवड झाली आहे? माझी उबुंटू या सिनेमासाठी बालकलाकार म्हणून निवड झाली आहे. या चित्रपटासाठी तुझी निवड कशी झाली? मला अभिनयाची लहानपणापासून खूप आवड आहे. मी काही नाटकात, मालिकांमध्ये भूमिका केल्या आहेत. तिथूनच मला चित्रपट भूमिकेसाठी विचारले. मी आईबाबांचा सल्ला घेतला आणि होकार दिला. मालिकेत काम करण्याचा अनुभव तुला आहेच. चित्रपट शूटिंगचा अनुभव कसा होता? खूप छान अनुभव होता. एकतर माझी भूमिका शाळकरी मुलाची असल्यामुळे मला ती सहज करता आली. परंतु सेटवर खेळीमेळीचं वातावरण असल्यामुळे खूप मजासुद्धा केली. तू इयत्ता नववीमध्ये शिकत आहेस. तुझ्या अभ्यासाचं नियोजन कसं करतोस? सेटवर मोकळा वेळ बराच मिळतो. त्यावेळेला मी स्वयं अध्ययन करतो. माझे मित्र, आई, बाबा मला अभ्यास समजून घेण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे अभ्यासात फारसा खंड पडला नाही. ठीक आहे. भविष्यात काय बनायला आवडेल तुला? मला अभिनेता बनायला आवडेल.